सुविधा नसलेल्या कॉलेजेसनी पीजीला ॲडमिशन देऊ नये असा निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रशासनानं घेतलेला आहे. आपल्यासोबत प्रकुलगुरू प्रोफेसर Walmik Savarde सर आहेत. सर, त्या महाविद्यालयाला तुम्ही चाप लावलेला आहे जिथं सुविधा नाहीत पण ॲडमिशन आरामात करतात. काय निर्णय विद्यापीठाने घेतला आहे?
मे महिन्यामध्ये विद्या परिषदेची बैठक झालेली होती. त्या बैठकीमध्ये निर्णय झालेला होता की ज्या महाविद्यालयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन विभाग चालतो त्या ठिकाणचं व्हेरिफिकेशन करणं, त्या ठिकाणचं इन्स्पेक्शन करणं. त्यानुसार बाहेरच्या विद्यापीठाचे एक्सपर्ट, आपल्या विद्यापीठाचे एक्सपर्ट,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अशा प्रकारची कमिटी होती. कमिटी संबंधित महाविद्यालयामध्ये जाऊन थरोली इन्स्पेक्शन कमिटीनं त्या ठिकाणी केलं आणि कमिटीचा रिपोर्ट त्या ठिकाणी आलेला आहे की त्या ठिकाणी मूलभूत आणि भौतिक पायाभूत सुविधा नाहीत, त्या ठिकाणी 2 शिक्षक नेमलेले नाहीत. 2 शिक्षक नेमायचा जो निर्णय झालेला आहे हा व्यवस्थापन परिषदेमध्ये 2021ला झालेला आहे आणि 2023ला झालेला आहे. वेळोवेळी महाविद्यालयाला आम्ही कळवलेलं आहे की 2 PG teacher आपल्याकडे त्या अभ्यासक्रमाला असणं गरजेचं आहे आणि म्हणून विद्या परिषदेचा निर्णय त्यानुसार कमिट्या गेल्या. कमिटीनं ज्या पद्धतीनं रिकमेंड त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं 21 तारखेला झालेल्या विद्या परिषदेच्या निर्णयानुसार आम्ही प्रवेश त्या ठिकाणी स्थगित केलेले आहेत.
किती कॉलेजेस आहेत आणि असे कोणते कोणते पीजीचे विषय आहेत जिथं तुम्ही ॲडमिशन देऊ नका असं सूचना केलं?
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे की 21 तारखेला विद्या परिषदेची बैठक झाली. त्याच्या अगोदर विद्यापीठाने अधिष्ठाता मंडळाने सर्व वर्कआउट त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक फाईल अधिष्ठाता मंडळ आणि माननीय कुलगुरू महोदयांनी त्या ठिकाणी पाहिलेली आहे. कुणावरही अन्याय होऊ नये आणि विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये याची सुद्धा विद्यापीठाने त्या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. जे महाविद्यालय त्या ठिकाणी सकारात्मक आहेत त्यांना ताबडतोब ॲडमिशन करायची आम्ही कालच परवानगी त्या ठिकाणी दिलेली आहे. जे नकारात्मक महाविद्यालय आहेत त्यांना त्यांच्या काही त्रुटी आम्ही कळवलेल्या आहेत, तर त्या त्रुटी कागदपत्रासहित त्यांना 28 तारखेपर्यंत सबमिट कराव्यात.
ती संख्या किती आहे सर?
ती साधारणतः त्रुटी असलेल्या संख्या म्हणजे अभ्यासक्रमाची संख्या 504 आहे.
हां, पण प्रवेश देऊ नये असे कॉलेजेस किती?
प्रवेश देऊन असे कॉलेज साधारणतः 125 ते 30 कॉलेज आहेत.
आत्ता तुम्ही त्यांना काही वेळेस म्हणजे 28 ऑगस्टपर्यंतचा वेळ दिलेला आहे, या दरम्यानच्या काळात त्यांनी काय सबमिट करायला?
समजा कमिटीनं प्रत्यक्ष जाऊन जी पाहणी केलेली आहे, महाविद्यालयाला असं वाटत असेल कमिटीनं पाहण्यामध्ये हा भाग पाहिला राहिलेला आहे, शिक्षक आम्ही नेमलेले आहेत परंतु आमचं डॉक्युमेंट द्यायचं राहिलेलं आहे. जर त्यांना आणून दिलं तर आम्ही त्याचा निश्चितच त्या ठिकाणी सकारात्मक विचार.
एक शेवटचा प्रश्न, किती वर्षांपासून ही सगळी महाविद्यालये अशाच पद्धतीनं ॲडमिशन देत होती, विद्यार्थ्यांना पासआउट करत होती आणि मग शिक्षण व्यवस्थेतले सगळे कारभार आहेत ते समोर आले.
आता खरं म्हणजे आम्ही अगोदरच म्हटलं की विद्यापीठ विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण देण्यासाठी बांधील आहे आणि विद्यार्थ्याची कसल्याही प्रकारची अडचण होऊ नये त्यासाठी विद्यापीठाने माननीय कुलगुरू महोदय त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना नेहमी सपोर्टिव्ह असतात. परंतु 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, ज्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन चालतंय आणि त्या ठिकाणी शिक्षक भरलेले नाहीत. जर शिक्षकच भरलेले नाहीत तर पालक त्या विद्यार्थ्याला त्या महाविद्यालयात पाठवतो. तिथं प्रयोगशाळा नसेल, भौतिक सुविधा नसेल, लायब्ररी नसेल, कॉम्प्युटर लॅब नसेल आणि शिकवायला प्राध्यापक नसेल तर पालकांनी त्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना का पाठवावं? त्याच्यामुळं हा निर्णय घेतलेला आहे.
म्हणूनच हा निर्णय घेतला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव असे 4 जिल्ह्यातले हे सगळे कॉलेजेस आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कॉलेजेस आमदार, खासदार, आजी माजी, वेगवेगळे राजकीय नेते या सगळ्यांची आहेत आणि त्यांनी कॉलेजेस सुरू केले पण शिकवण्यासाठी प्राध्यापक नाही आणि इतर सुविधा, विशेष म्हणजे याच्यात सायन्स विषयाचा सुद्धा समावेश आहे, त्यामुळे सुविधा नाहीत. त्यामुळं आता विद्यापीठाने हा कठोर निर्णय घेतलेला आहे, तोही विद्यार्थ्यांच्या हितासाठी. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.